नमस्कार मित्रांनो, तर मी आलेलो आहे रानात आपल्या बोरसाठी परडी सोडायला. तर हे आपलं रान आहे, हे आमचं रान आहे, तुम्ही बघू शकता.
ऊस काढून गेला आहे. अजून केलेला आहे आपला.
आत्ताच आपला ऊस गेलेला आहे. तर तिथं बोर आहे बघा.
सूर्य किती सुंदर दिसतो. सूर्य किती सुंदर दिसतो.
सूर्य किती सुंदर दिसतोय बघा. हा बघा, आलीच बोर आपली. तिथं बोर आहे, आलेला आहे आपली बोर. हा बघा, ही आपली बोर आहे. बोर ही ती पाईप तिकडे गेल्या मग एंडला. थोडीशी तब्येत खराब असल्यामुळे आवाज खराब येतोय माझा. चला तर मग आता परडीची तयारी करून घेतो. चला तर आता मी तुम्हाला आपलं क्षेत्र दाखवतो. बघा, इथनं अशी पाईप गेलेली आहे. ऊस चांगलाच येतो या रानात. आपली स्वतःची बोर मारली, म्हणजे मागच्या वेळेसच मारल्या, मागच्या मागच्या वेळेस नाही, मागच्या वेळेस मारल्या, सॉरी. हो बघा, त्या मागचा ऊस दिसतो का, तिथपर्यंत आपलं रान आहे. म्हणजे तो ऊस आपला नाही, पण त्याच्या अलीकडे जो टोक आहे नाही ते आपला आहे. तर बघा, पाणी चालू केलं की मी इथं येतच राहतो. म्हणजे दादासनी काय, दादा पण येतात, पण मी कसं मी सारखं येत असतो, म्हणजे तण वगैरे वगैरे काढत असतो काय काय. बघा, हे आपला एंड आहे, म्हणजे एंड पाक तिथंपर्यंत आहे. हा नुसता पाईपचा एंड आहे. इथं काय काढले बघतो, लिकेज बिकेज झाला असेल, लिकेजच झालेला असेल. पाणी आलं काय? जाऊया चला आपण, भीती वाटते. तर आता इथं आपण पूजन करायचं आहे परडीचं.
तर पोळ्या, चपाती आणि फळे आपण ठेवत आहे याच्यावर. तर आपण आता करंजन मोदक ठेवत आहे. तर आता आपण दोन दोन पानाचे सात विडे बांधणार आहोत.
उजव्या हाताने. हा.
तर आता व्हिडिओ व्हिडिओ ठेवून झालेले आहेत. तर आता आपण नारळ आणि लिंबू ठेवूया. तर तुम तर तुमच्या इकडे पण अशी परडी बनवायची पद्धत आहे का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.